तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत डोंगरात शेवलांना. पहिलाच पाऊस पडला ना की उगवतान त्या रानभाज्या, त्याच रानभाज्यांपैकी एक म्हणजे शेवूल. शेवलांना आलो ना आपण डोंगरात. चला तर जाऊया आता, आणि जी काय शेवला भेटतीन ती तुम्हाला पाहायला भेटतीनच आणि त्याची रेसिपी पण आपल्याला पाहायला भेटेल. तर चला आता आलोय मस्तपैकी. पावसाचा नजारा तर एकदम बघा. तर डोंगरात आपण चालत चालत आलो आणि रात्री भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळं आज आपण आलो शेवलांना. तर शेवला शोधते कुठं भेटतान काय, कारण पहिला पाऊस पडला करे शेवला उगवाला तयार. शेवला ही एक रानभाजी अशी आहे ना, तिची भाजी आहे ना मटणासारखी होते. तर तुम्हाला रेसिपी बघायलाच भेटेल, पण पहिले आपल्याला पाहिजे ती शेवला. ती बघते कुठं भेटतात का, भेटतील 100% भेटतील, कारण पहिला पाऊस पडला करे ती उगवतानाच. तर बघा आपण एकदम डोंगराच्या उंच भागावर आहो आणि आज आपण एकटाच आहो. आपला पार्टनर आहे ऋषी, तो थोडा अर्धा पाऊण तासाने येणार आहे, तर थोडा लेट येणार आहे. एकटा तोपर्यंत शेवला शोधून घेत आहे. व्ह्यू बघा कसला खतरनाक, आणि डगरी बघा सगळी बाजूला कशा आहेत त्या, लय भारी. चला शेवलांच्या शोधात राहूया आपण. तर बघा आले आले समोरच दोन दिसली शेवला आपल्याला, कापून घेऊया. यो बघा आतमध्ये एकदम आहे डगरीचे फट्टीत. थोडा सावध म्हणून, कारण कसं आहे विंचू साप बी असू शकते, त्याच्यामुळे थोडी काळजी घ्या. आणि बाजूलाच बघा यो एक आहे आणि त्या बाजूला यो एक शेवूल. यो तर शेवूल बघा दिसला पण नसता कोणाला, नजर तीक्ष्ण लागते बाकी. यो बघा सेम कलर बघा पालचेच सारखा.
कालच पाऊस पडला तरी पण बघा शेवला उगवायला सुरुवात. इथून खणला आणि एक बाजूला पुन्हा यो बघा दिसून पुन्हा आला, समोर हसून दिसत नाही. यो बघा हे बघा एकत्र दोन, यो एक आणि यो बघा एक डगरीच्या फटींशी कसा निघालाय यो बघा. चला काढून घेते पहिले. सुरी आणली कटिंगसाठी कारण आतमध्ये विंचू विंचू असू शकतंय. यो बघा शेऊल, यो बघ ऋषी आला वाटतं. ऋषी कधी गवली येता येता?
काही नाही, डायरेक्ट आलो इकडे.
डायरेक्ट आलास काय? इकडं बघा शेवलांचा आकार, वारुल बघा मुंग्यांचा. हे बघ ऋषीला वाटतं इथं दिसलाय शेऊल. कलर बघा त्याचा एकदम हिरवा गार. झाली बोनी ऋषीची, आपली बोनी होत चालली याच्यात आहेत. आणि इकडं पण कोणतरी आलं ना, पाहुणं आहेत कोणतरी वाटतं. काय बाबू शेवला ना आलास का करता ना? शेवला ना. तिकडं कोण आहे र? तिकडं पण कोणतरी आहे, दर्पण आहे म्हणा. दर्पण आहे काय र? शेवला ना आलो ना एके बाजूला कर्दा खातून पिकलेली कर्दा बघा, टपोरी टपोरी आहे. यो बघा समोर एक आहे शेवल. शेवलाना आलोय, रस्ता बघा कसा आहे तो, एकदम खोलवर. बाबा बाबा डगर बघ,
असती असती हे बाबा,
ए नशीब नशीब, डेंजर, डर के आगे जीत है. ही जर डगर आता म्हणजे लागली असती कामच झालं असतं. डेंजर नाही कसरत,
डेंजर रोड आहे, डेंजर. डगरींचा भरोसा नाही, डायरेक्ट जाताना खाली.
कारण ते आता धसल्यान र पावसामुळं. माझे डगर नक्कीच कसली लागली असते.
ती बघ,
डेंजर. ही बघ ही डगर, ही बघा.
कमी मोठी डगर आहे ती.
काय ना, आम्ही कसा आम्हाला अनुभव आहे त्याच्यामुळं सावधगिरीमध्ये आम्ही जात असतो, सतत येतो ना, अंदाज आहे आम्हाला.
तू कसं सतत येतो ना आम्ही, अंदाज आहे. हो बघ, समोरलाच.
बाबा बाबा किती उंच आहे बघ, जाम उंच आहे.
इशीच घेऊ ना.
हा घे.
हे खालशी घेऊ.
हा तिचीच बस केला काम. यो बघ एक शेवूल कसला मोठा आहे. यो बघ एक शेवूल बघा कसा. यो तर शेवूल बघा पालनशी कसा उगवलाय बघा. यो बघा जाम मोठा आहे बघा. बाजूलाच आहे कुठेतरी कारण चमकला तो बघा. इकडच्या बाजूला आहे बघा, दोन आहेत एकत्र. ही बघा यो एक आणि यो एक, बघले एकत्र दोन. चला खणून घेते. एक दोन, अजून आहेत. तो बघा तिथं एक आहे तो बघा. बघा. तर मित्रांनो ही बघा आपल्याला शेवला भेटलेली आहे. भाजीपुरती शेवला आपल्याला भेटली. तर आता करायचा आहे तो आपल्याला काकरांचा बंदोबस्त, म्हणजे काकरा भाजीमध्ये टाकायचे आहेत शेवलांचे, कारण शेवलांचे भाजीला काकरा विना मजाच नाही. त्याच्यामुळं काकरा आपल्याला लागतील. ती पहिली शोधून घेत आहे, मग आपल्याला शेवलांचे भाजीची रेसिपी पाहायला मिळेल. चला बघत राहा व्हिडिओ आणि शेवटपर्यंत व्हिडिओची मजा घ्या. तर बघा समोरच काकराचं झाड आहे, ते झाडावरशी आपण आता काकरा काढूया. दांड आणलाय, काठी, या काठीशी आता ही काकरा ही पारून घेत आहे. तर फायनली काकरावशी इकडे बघा भाजीपुरती आपण काकरा पारलेली आहेत. तर सुरुवातीला आपण शेवला साफ करून घेऊया. ही अशी शेवला साफ करायची बघा, वरचा साल आहे तो काढून घ्यायचा. अशी आपण ती शेवला पूर्ण साफ करून घेऊया. फक्त वरचा साल आहे ना तोच काढायचा.
ही अशी साफ करून पूर्णपणे घेऊया आपण. मग याची आपण भाजी बनवू, ती पण शेवलांची. शेवलांची भाजी आहे ना, ती एक नंबर मटणासारखी असते. शेवला आहेत ना, ही पूर्ण आपण अशी कापून घेऊया सुरीशी. बघा कशी कटिंग करायची, एकदम बारीक बारीक. कांदा जसा कापतो बारीक ना, तशी बारीक एकदम करून घ्यायची. बघा एकदम ही बारीकमध्ये कापली जातात. अशी पूर्ण ही आपण शेवला कटिंग करून घेऊया. ही आपण भाजीत टाकायला काकरा आणलेली आहेत. आणि ही बघा शेवलांची भाजी कटिंग बघा एकदम बारीक केलेली आहे, बघितली. ही काकरा आपण ही बघा ठेसून घेतलेली आहेत, त्याच्या बिया आपण बाजूला वेगळ्या केलेल्या आहेत. आणि ही काकरा आहे ती पुन्हा एकदा आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. ही काकरा बघा आपण मस्तपैकी मिक्सरमध्ये पिसून घेतलेली आहे. बघा एकदम बारीक वाटण झालेलं आहे. ही मिक्सरमध्ये आपण केलेली आहेत त्यांना मस्त बारीक. आणि कांदा चिरलेला आहे, लसूण पेस्ट. ही बघा शेवला बारीक चिरलेली, ही पूर्ण आपण कुकरामध्ये टाकून घेऊया. एकदम बारीक अशी चिरलेली आहेत बघा. आता भाजीला सुरुवात करूया आपण. आता हा वाटण त्याच्यात पूर्ण टाकून घ्यायचा. आता नंतर टाकू तर आपण काकरांचा पिसलेला, आणि हा आहे आपला आला लसूण पेस्ट आणि कांदा, हा पूर्ण असा मिक्सिंग करून घ्यायचा. आता कोथिंबीर मिरची मिक्स करून असा टाकायचा त्याच्यात. नंतर हिंग. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे भाजी बनवायची, त्याच्यात आपली पण बघा कशी आहे ती. ही हळद जशी लागेल तशीच घ्यायची आपल्याला भाजीपुरती. मसाला आपल्याला पाहिजे तसा टाकायचा, मसाला पण टाकायचा. बघा भाजी कशी होईल ती, सेम मटणासारखी होईल. पाहिजे तसा आपल्याला घ्यावाचा मसाला. यो लाल मिर्च पावडर आहे. आता थोडा आपण त्याच्यामध्ये टाकूया गरम मसाला, जसा लागेल तितका टाकायचा.
आता चवीनुसार मीठ पण टाकायचा. सर्व एकत्रच मिक्सिंग करून घ्यायचा कुकरामध्ये. बघा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता टाकायचा तो तेल, तेल पण टाकून घेऊया. सगळं आहे ना तो एकत्र टाकायचा, भाजीला वेगळीच चव येईल. बघा ही पूर्ण अशी मिक्सिंग करून घ्यायची. बघा भाजीचा कलर कसा झालेला आहे शेवलाचे. पूर्ण अशी मिक्सिंग करून घ्यायची. हे आहे शेवलांची भाजी आणि हे आहे ना मटणासारखी एकदम लागते. थोडा अजून तेल टाकूया याच्यामध्ये. हा तेल टाकला, पुन्हा एकदा असा मिक्सिंग करून घेऊया. पूर्ण मिक्सिंग अशी करायची. बघा भाजीचा कलर बघा कसा झालाय तो, आणि वास पण एकदम भारी सुटलाय. थोडा पाणी टाकून घ्यायचा, असा पूर्ण पाणी टाकून घ्यायचा. बघा जशी आता भाजी झालेली आहे, ही अशी पूर्ण मिक्स झाली. बघा आत्ताच वाटतंय जशी भाजीच झालेली आहे वाटतंय ना. तर बघा गॅसवर ठेवलेला आहे कुकर. आता 4-5 शिट्या घ्यायच्या मस्तपैकी आणि आपली शेवलांची भाजी मग रेडी. तर मित्रांनो फायनली आपली शेवलांची भाजी झालेली आहे. ही बघा आपली शेवलांची भाजी रेडी. बघा एकदम मटणासारखी झालेली आहे, एक नंबर. बघा मित्रांनो तुम्ही पण बनवा घरी शेवलांची भाजी आणि टेस्ट घ्या, सेम मटणासारखी. बघा खिम्मा. तर आवडली ना मित्रांनो शेवलांची भाजीची व्हिडिओ?